सीमाचं डोकं दुखत असल्याकारणाने काल सकाळी उशिरा उठली होती ती आणि उशिरा उठल्यामुळे तिने राजीव म्हणजेच तिच्या नवऱ्याला डबा बनवून दिला नव्हता. तो डबा न घेताच ऑफिसला निघून गेला होता. हे पाहिल्यानंतर त्याची सासूबाई तिच्या सुनेवर ओरडू लागली आणि म्हणाली की, अगं सुनबाई, मला अपेक्षा नव्हती की तू इतकी बेजबाबदार कशी काय झालीस. तसं तर आजकाल तुझ्याकडून जास्त चुका होत आहेत. काल बिचारा राजीव उपाशीच ऑफिसला निघून गेला आणि तू मात्र झोपून राहिलीस, असं देवकीताई आपली सून सीमाला ओरडत राहिल्या. ओरडत म्हणाल्या, अहो सासूबाई, ते काल माझं खूप डोकं दुखत होतं ना, त्यामुळे मला काहीच कळत नव्हतं. माझी झोपसुद्धा पूर्ण झाली नाही आणि वरून काही दिवसापासून माझ्या पोटात विचित्रच वेदना होत आहेत. ते दिवसातून अनेकदा होत असतात. मला खूप थकवा जाणवतो. फक्त यामुळेच त्या ताईंच्या घरी मिठाई पाठवण्याचं सुद्धा माझ्या डोक्यातून निघून गेलं. मी लगेचच आता त्यांना फोन लावून सांगते, हे बाजारातून काहीतरी घेतील आणि ताईंना देऊन येतील, असं सीमा म्हणाली. हो ठीक आहे, खूप झाली कारणं. तुझं आता तर दररोजच झालं आहे. तुला इतक्या वेदना होत होत्या होत्या की साधं मिठाईच्या दुकानात फोन लावणंसुद्धा झालं नाही तुला. माहीत आहे की सण 2 दिवसांवर आला आहे आणि ती बिचारी एकटी काय काय करणार. जर तुला तिची काही मदत करायला सांगितली तर तू काही ना काही कारणं देतेस किंवा तुला काही ना काही होत राहतं. जेव्हापासून सोनू जन्माला आला आहे तेव्हापासून तुझे नखरे संपतच नाहीत, असं देवकी ते आपल्या सुनेला म्हणजेच सीमाला रागाने म्हणत होत्या. आई, कृपया करून माफ करा, यापुढे मी काळजी घेईन. ही गोष्ट पुढे वाढू नये, वाद होऊ नये म्हणून सीमाने समजूतदारपणा दाखवला. शेवटी तिच्या सासूला तिच्या वेदनांचा काहीच फरक पडत नव्हता. पण अशा परिस्थितीत तिला बोलतासुद्धा येत नव्हतं. तरीसुद्धा तिने तिच्या नवऱ्याला म्हणजेच राजीवला फोन करून आपल्या नंदेला बाजारातून काही मिठाई आणून तिच्या घरी पोहोचवण्यासाठी फोन लावला. अगं काय आहे ही आई? आई पण ना. अगं सीमा, आज मी खूप व्यस्त आहे, मला रात्री घरी येण्यास उशीर होईल, कृपा करून तू आईला काहीतरी कारण दे ना, असं म्हणून राजीवने लगेचच फोन कट केला. आता सीमा काय करू शकणार होती? तिने एक डोकेदुखीची गोळी घेतली आणि त्यानंतर थोडा वेळ आराम केला. त्यानंतर ती मिठाईच्या दुकानात जाण्यासाठी निघाली. दुकानात पोहोचताच ती दुकानदार काकांना विचारू लागली की, काका, तुमच्याकडे आता मिठाईमध्ये काय काय तयार आहे? मला माझ्या नंदेच्या घरी घेऊन जायचं आहे, तेही आजच. आता मी आलीच आहे तर काहीतरी घेऊनच जाते. अगं सुनबाई, फक्त बेसनाचे लाडू शिल्लक आहेत. एक काम करू, उद्या सकाळी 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 तुझी नणंद आरतीच्या घरी सर्व तिच्या आवडती मिठाई मी पाठवून देतो आणि तुमच्या घरीसुद्धा काहीतरी गोड पाठवतो. तसे आता संध्याकाळ झाली आहे, मग काय फरक पडतो? तसे तुझी तब्येत बरी दिसत नाही तुझ्या चेहऱ्यावरून आणि तुझे डोळे सुजलेले दिसत आहेत, असं म्हणत तो दुकानदार काका सीमाला तब्येतीबद्दल विचारू लागला.
अहो काका, असंच आजकाल वारंवार डोकेदुखीचा त्रास होतोय आणि आता सणांचे दिवस आहेत, त्यामुळे जास्त वेळ आरामही करता येत नाही. खरं तर ते दुकानदार काकांचे देवकीताईंच्या कुटुंबियांसोबत जुनं नातं होतं. ते काका अगदी घरासारखे होते. घरात जेव्हाही काही कार्यक्रम होत होता, कार्यक्रम व्हायचा तेव्हा सर्व गोड वस्तूंची ऑर्डर त्यांनाच दिली जात असायची. ते जेवणाची सुद्धा ऑर्डर घेत. तसंच जर कोणाच्या घरी काही गोड पाठवायचं असेल, प्रसादाचं पाठवायचं असेल, गोडधोडाचं पाठवायचं असेल तर त्याची सुद्धा जबाबदारी ते दुकानदार काकाच घेत असायचे. अगं सीमा, जर असं काही असेल तर मी उद्या खस्ता जिलेबी बनवतो आणि सकाळी सकाळी गरम गरम दुधासोबत ती घे, म्हणजे तुला थोडी ताकद येईल. ऐक, आता मी मस्त अद्रक घातलेला मसालेदार चहा बनवला आहे. तसे संध्याकाळची वेळ आहे, मग जाता जाता गरम गरम चहा पिऊन जा, असं म्हणत त्या काकांनी सीमाला बसण्यास सांगितले. त्यानंतर त्यांनी गरम गरम चहासोबत समोसासुद्धा दिला. तेव्हा तिला लगेच तिच्या आईची आठवण आली. पहिला घास तोंडात टाकताच तिच्या डोळ्यातून अश्रू येऊ लागले. कसं तरी करून तिने स्वतःला सावरलं आणि चहा संपवला. त्यानंतर तिने सासूसाठी आणि राजूसाठी सुद्धा काही समोसे घेतले. घरी आल्यानंतर ती सासूबाईंना म्हणाली, आई, मी काकांकडून आली आहे. ते ताईंच्या आवडीची मिठाई अगदी ताजी बनवून उद्या सकाळी सकाळी त्यांच्या घरी पाठवून देतील. राजू म्हणाला की तो ऑफिसवरून उशिरा येणार आहे, त्याला ऑफिसमध्ये काम आहे. म्हणून मी विचार केला की जाऊन त्या काकांना बोलून यावं आणि हे घ्या, हे गरम गरम समोसे आणले आहेत, मी लगेच चहा ठेवते, असं म्हणत ती स्वयंपाकघरात गेली आणि सासूसाठी चहा बनवून घेऊन आली. ती त्यांना चहा देत म्हणाली, आई, जर तुम्ही म्हणत असाल तर आज खिचडी बनवू का? कारण राजूसुद्धा उशिरा येणार आहे, मग तो जास्त काही जेवणार नाही. अगं सुनबाई, आता मी काय बोलू? हा खिचडीचा बहाणा तर घरात प्रत्येक दुसऱ्या दिवशी होत आहे. तुला जे योग्य वाटतं ते कर, असं देवकीताई अगदी रागाने म्हणाल्या आणि त्या समोसे खाण्यात व्यस्त झाल्या. त्यानंतर त्या सोनूला खेळवू लागल्या. सीमा खिचडीला फोडणी टाकून देवाघरची स्वच्छता करू लागली. सीमा या घरात आपला नवरा राजीव, 1 वर्षाचा मुलगा सोनू आणि सासूसासऱ्यांसोबत राहत होती. घरच्या काही अंतरावरच सीमाची मोठी नणंद आरती आपला नवरा आणि 5 वर्षांचा मुलगा अंशसोबत राहत होती. तिच्या नवऱ्याला सरकारी नोकरी होती आणि सहसा त्यांची बदली होत असायची. यासाठी तिचे सासूसासरे गावातच राहत असायचे. आता मुलगी इतक्या जवळ राहते तर आई तिची प्रत्येक इच्छा पूर्ण करेल हे साहजिकच होतं. आणि वरून आपली मुलगी एकटी राहते म्हणून तिची जास्त काळजी घेत. मग संपूर्ण दिवस, पूर्ण पूर्ण दिवस आपली मुलगी काय करेल, कसं करेल, ती किती थकली असेल, तिचा मुलगा किती मस्तीखोर आहे, अशा अनेक गोष्टींना त्यांना काळजी वाटत. आणि वरून प्रत्येक सणाच्या दिवशी तिचे सासू-सासरे तिच्या इथे जेव्हा यायचे तेव्हा तर त्यांना खूपच चिंता वाटत असायची.
इथे मात्र सीमा एक आरामदायी जीवन जगत आहे, कारण सोनूला पाहण्यासाठी मी तिची मदत करते असं त्यांना वाटत असायचं. असो, इथे सीमा देवघर स्वच्छ करत होती आणि तिथे तिची सासू बडबड करत होती की बिचारा सकाळी ऑफिस जातो, राजीव उपाशी जातो आणि रात्री नुसती खिचडी खायला मिळते. ही महाराणी अशी किती थकली आहे देव जाणो. काही असलं तरी सीमाने तिची काम पूर्ण केली. तिने सासूबाईंना खिचडी वाढली आणि स्वतः सोनूला भरवायला बसली. तिची सासूबाई सोनूसोबत खेळत होत्या, पण त्यांची सर्वच काम सीमालाच करावी लागत होती. जेव्हा तिने पाहिलं की तेव्हा सोनूचा डायपर पूर्ण भरलेला होता. आधी तिने त्याचा डायपर बदलला आणि त्यानंतर त्याला जेवण भरवलं. तोपर्यंत राजीव घरी आला होता. मग ती उठून स्वयंपाकघरात गेली आणि राजीवसाठी ताट वाढवू लागली. तिच्या सासूबाई तर आराम करण्यासाठी स्वतःच्या खोलीत झोपल्या होत्या. तिचे सासरे गावी गेले होते, त्यामुळे तिची सासू लवकरच झोपत होती. अगं बरं झालं तू समोसे आणलेस, मला बरेच दिवसांपासून खाण्याचं मन होत होतं समोसे, असं राजीव जेवणाच्या टेबलावर बसून सीमाला बोलत होता. त्यावर सीमाने काहीच प्रतिउत्तर दिलं नाही. मग तो सीमाला विचारू लागला, काय गं सीमा, अजून डोकेदुखी थांबली नाही का? तब्येत बरी आहे का तुझी? का तितक्यात खोलीतून आवाज आला की हो, अजून विचार तू, तू तर तिला डोक्यावरच चढवून ठेवलं आहेस. एकतर दिवसभर उपाशी राहा आणि वरून आल्यानंतर तिची आरती, तिची आरती ओवाळ. हे ऐकताच राजू सीमाला म्हणाला, अगं सोड आईच्या अशा गोष्टींना, चल आता जेवण झालं आहे, आपण आतमध्ये जाऊन गप्पा मारू. असं म्हणत राजीव सोनूला घेऊन खोलीत जाऊ लागला. थकलेल्या सीमाला केव्हा झोप लागली ते कळलंच नाही. मकर संक्रांतीचा सण 2 दिवसांवरच होता. दुसऱ्या दिवशी जसं तसं करून तिने सर्व साफसफाई केली. सोबतच सोनूचं खाणंपिणं, सासूबाईंचे टोमणे या सर्व गोष्टी तर ती करतच होती. दुपारी काका मिठाई घेऊन घरी आले. सुनबाई, मी उद्या काम करणाऱ्या मुलासोबतच गाजराचा हलवा पाठवतो, मग तुला ताकद येईल. आणि हो, आरतीच्या घरी सर्व गोष्टी पाठवल्या आहेत. परत काही कामं असतील तर सांगा. ठीक आहे काका, आज रात्री तुम्ही आमच्यासाठी छोल्याची भाजी आणि रोटी पाठवाल का? कारण आजचा दिवस पूर्ण कामातच जाईल, त्यामुळे स्वयंपाक करण्यास थोडासा त्रास होईल, असं सीमा त्या दुकानदार काकांना म्हणाली. हो सुनबाई, नक्कीच. तितक्यात मागून आवाज आला की अहो, आमच्या मुलीसाठी सुद्धा छोले आणि कुलचे पाठवा हा, ती सुद्धा कामात व्यस्त असेल बिचारी, एकटी सर्व काही सांभाळते. हे ऐकून सीमाला मात्र खूप राग आला, पण गप्प राहणं तिला योग्य वाटले. हो वहिनी, नक्कीच पाठवतो. तितक्यातच सोनू झोपेतून उठतो आणि भुकेने रडू लागतो. सीमा काम सोडून खिचडी बनवण्यासाठी तसेच त्याचे कपडेसुद्धा बदलण्यासाठी निघून गेली. त्यानंतर ती सोनूला घेऊन सासूबाईंच्या खोलीत पोहोचली.
तोपर्यंत बाहेर जेवणाची वेळ झाली होती. त्यामुळे ती आपलं आणि सासूबाईंचं ताट वाढवून त्यांच्या खोलीत घेऊन गेली. ती घाबरत घाबरत म्हणाली, आई, राजीव आल्यानंतर आज मला थोडा वेळ स्वयंपाकघरात मदत केली तर आजचं किचनची सर्व कामे होतील. राजीव सोनूला सांभाळेल. अजून ती बोलतच होती की तिची सासू रागाने म्हणाली, अरे वा महाराणी, काय युक्ती सुचवली आहेस. संपूर्ण दिवस तू सोनूला सांभाळण्यात घालवलास आणि आणि मी म्हणजे तुला संध्याकाळी तुला कामांमध्ये मदत करायला पाहिजे. मदत करू मी? आणि बिचारा माझा राजीव ऑफिसमध्ये दिवसभर मच्छर मारतो ना ना की घरी आल्यावर मुलाला सांभाळता येईल. घरात तू एकटी अशी एकटीच आहेस जी काम करतेस. तसे घरात रात्रीचा स्वयंपाक बनवणार नाहीस, बाहेरूनच मागवून घेणार आहेस, तरीसुद्धा तू इतकी थकली आहेस. हे ऐकताच सीमा अगदी गप्प झाली. रात्री राजू ऑफिसवरून आल्यानंतर तिने सोनूला राजूकडे दिलं आणि स्वयंपाकघराचं काम सुरू केलं. सोनू झोपी गेल्यानंतर राजू त्याला पाळण्यात झोपवलं त्याने आणि तो सीमाची मदत करण्यासाठी स्वयंपाकघरात आला. सांग सीमा, मी तुझी काय मदत करू म्हणजे तुझं काम लवकर होईल. अरे राजू, तू खालची कामं कर आणि मी वरची कामं करून घेते. त्यानंतर राजीवने एक मोठा झाडू सीमाकडून घेतला. राजीव आपल्यासोबत आहे या गोष्टीमुळेच ती खूप खुश झाली होती आणि अगदी पटापट काम करू लागली. सफाईचं सर्व काम आटपून सीमाने दोघांसाठी चहा बनवला. मोठ्या आनंदाने ते दोघेही चहाचा आस्वाद घेत होते. दुसऱ्या दिवशी सकाळी राजीव ऑफिसला गेल्यानंतर सासूबाईने एक मोठी लिस्ट सीमाच्या हातात दिली आणि म्हणाले की या सर्व गोष्टी बनवायच्या आहेत आणि सोबत जावाईच्या घरी सुद्धा पाठवण्यासाठी सुद्धा बनवायच्या आहेत, कारण आरतीची अजून साफसफाई झालेली नाही आहे, त्यामुळे ती या गोष्टी बनवू शकणार नाही. मी जरा बाहेर जात आहे आणि येता येता काहीतरी खाण्यासाठी घेऊन येते, असं म्हणत त्या तिथून निघून गेल्या. आता एका बाजूला घराची कामं, साफसफाईची कामं आणि दुसऱ्या बाजूला बाळाला सांभाळणं अशा दोन्ही गोष्टी सीमाला करायच्या होत्या. त्या लिस्टमध्ये तिळाची पोळी, तिळाचे लाडू, भोगीची भाजी आणि भाकरी असं लिहिलं होतं. तिने सोनूचा पाळणा स्वयंपाकघरात आणून ठेवला. ती दिवसभर काम करण्यात व्यस्त होती. संध्याकाळ होत आली आणि जवळपास सर्व गोष्टी तयार झाल्या होत्या. त्या दिवशी राजीवसुद्धा लवकरच घरी आला. त्यामुळे त्याने सुद्धा स्वयंपाकघरात तिची थोडीफार मदत केली. घरी आल्यानंतर तो आईबद्दल विचारू लागला. तेव्हा सीमा म्हणाली, नाही, त्या कुठे गेल्या आहेत ते मला माहीत नाही, त्यांनी मला सांगितलं नाही. काही वेळानंतर देवकीताई घरी आल्या. हे घे सीमा, मी रात्रीसाठी चपाती भाजी आणली आहे. भाजी गरम करून घे, खूप भूक लागली आहे. चला आपण लगेचच जेवण करून घेऊ, असं म्हणून ते स्वयंपाकघरात व्यंजन पाहण्यासाठी पोहोचल्या. सर्व गोष्टी पाहताच त्या म्हणू लागल्या, अगं या गोष्टी कमी पडणार नाहीत का? आरतीच्या घरी तिचे सासू सासरे सुद्धा येणार आहेत, तिथे सुद्धा आपल्याला चांगल्या प्रमाणात गोष्टी पाठवाव्या लागतील. तू पण ना खरंच. अच्छा हे बघ राजीव, जेवण झाल्यानंतर गाडी काढ.
आजच आपण या सर्व गोष्टी आरतीकडे देऊन येऊ, कारण उद्या परत आपल्याला वेळ मिळणार नाही. सोबतच जावाईंना सुद्धा भेटून येऊ, असं म्हणत त्या डबे भरू लागल्या. सीमाने लगेच सर्वांसाठी ताट वाढलं आणि राजीव जेवण झाल्यानंतर सर्व डबे गाडीमध्ये ठेवू लागला. त्यानंतर पुढचे 2 दिवस सणांमध्ये निघून गेले. या दरम्यान सीमाला अनेकदा पोटात वेदना होतच होत्या, पण सण होता म्हणून तिने डॉक्टरांकडे जाण्यासाठी नकार दिला. अगं सीमा, आरतीचे सासू सासरे आले आहेत, त्यामुळे तू सर्वांचा स्वयंपाक बनवून पॅक करून ठेव. आपण तिथेच सगळेजण जाऊन जेवण करू. सणांमुळे आपली त्यांच्यासोबत भेटही होईल, असं देवकीताई सकाळी सकाळी आदेश देऊ लागल्या. राजू आपल्या आईचं म्हणणं खोलीतून ऐकत होता. तो म्हणाला, अगं आई, मी स्वयंपाक हॉटेलमधून घेऊन येतो. या सणाच्या नादात सीमा खूप थकली आहे आणि तसे इतक्या जणांचा स्वयंपाक बनवण्यात संपूर्ण दिवस निघून जाईल, असं म्हणून तो ऑफिससाठी निघून गेला. अरे वा, सुनबाई नवऱ्याला काय मुठीत ठेवलंय, अगदी जोरूचा गुलाम झाला आहे तो. त्याला अशी कोणती जडीबुटी पाजते जरा मलाही सांग, कारण मी तर माझ्या संपूर्ण आयुष्यात असं कधी करू शकले नाही, असं देवकीताई सीमाला टोमणे मारत म्हणाल्या. यावर सीमाने काहीच उत्तर दिलं नाही आणि गुपचूप आपल्या कामात व्यस्त झाली. संध्याकाळी राजीव, सीमा आणि देवकीताई सर्वजण आरतीच्या घरी जाण्यासाठी निघाले. तिथे जाऊन सीमाने सर्व डबे स्वयंपाकघरात ठेवले आणि आरती सोबत चहा नाश्त्याची सोय करू लागली. अगं बाळा सीमा, तू खरंच खूपच स्वादिष्ट लाडू बनवतेस. आम्ही तर बोट चाटत नाश्ता केला. खरंच तू आरतीची खूप मदत केली आहे, असं आरतीची सासू सीमाला म्हणाली. अहो ताई, आता मुलीसाठी हे सर्व करणं आमची जबाबदारी आहे, यामध्ये काय मोठी गोष्ट, असं म्हणत म्हणत देवकीताईंनी पूर्ण श्रेय घेतलं. बोलता बोलता जेव्हा विषय निघाला तेव्हा कळालं की त्या दिवशी जेव्हा संक्रांतीचे व्यंजन बनवायची होती तेव्हा आरती खूपच थकली होती आणि तिचे पायसुद्धा दुखत होते. त्या दिवशी देवकीताई आरतीच्या घरी आल्या होत्या. त्यांनी संपूर्ण दिवस आरतीची मदत केली. दुसऱ्या दिवशी परत सीमाच्या पोटात दुखू लागलं आणि तिला उठवताही येत नव्हतं. राजूने तिच्यासाठी कॉफी बनवली आणि जाता जाता काकांच्या दुकानात काहीतरी नाश्ता पाठवण्यासाठी सांगितलं. दुसऱ्या दिवशी सकाळी देवकीताईंचा मंदिरातून फोन आला. त्या सकाळी दररोज मंदिरात जात असायच्या आणि जवळपास 10 वाजेपर्यंत घरी येत असे. आज त्यांनी फोन करून सीमाला म्हणाल्या की त्या आरतीच्या घरी जात आहेत, त्यामुळे त्यांना यायला उशीर होईल. इथे राजीवने फोनची काळजी न करता सीमाला तयार व्हायला सांगितलं. खरं तर तिलाही त्रास होत होता आणि तिच्याकडून जास्त कामसुद्धा होत नव्हतं. कसं तरी तिने तिचे कपडे बदलले आणि दोघे घरातून निघाले. सोनूसाठी राजू बॅगमध्ये बिस्किटे घेतली होती. संध्याकाळी घरी येण्यासाठी उशीर झाला. संध्याकाळी जेव्हा ते घरी पोहोचले तेव्हा सासूबाई रागाने लाल झाल्या होत्या आणि असं वाटत होते की आज तर सुद्धा काही खरं नाही आहे. काय झालं, तुझ्या पोटात खूप दुखत आहे का? आज फिरून आल्यानंतर सर्व काही वेदना संपल्या असतील ना? अशा प्रकारे त्यांनी स्पष्टपणे प्रश्न विचारला. याआधी राजू काही बोलणार, सीमाने त्यांच्या जोरात हात पकडला सीमा त्यांचा जोरात हात पकडला आणि उत्तर देत म्हणाली, आई खूपच वेदना होत होत्या, म्हणूनच आम्ही बाहेर हॉस्पिटलमध्ये गेलो होतो. आता तुम्हाला तर फक्त ताईंची काळजी वाटते. त्यांचे पाय दुखत होते, तुम्ही त्यांची साफसफाई करण्यासाठी गेलात. सणांमध्ये तुम्हाला तिचा थकवा लगेचच दिसतो. त्यांचा 5 वर्षाचा मुलगा तुम्हाला खूप लहान वाटतो, पण मी 2 ठिकाणचा स्वयंपाक बनवूनसुद्धा तुमच्या हिशोबाने खूपच थकते. आज त्यांचा जरासा ताप काय आगे आला, तुम्ही त्यांना घेऊन डॉक्टरांकडे गेलात, कारण त्यांचे सासूसासरे त्यांच्या इथे आले आहेत आणि त्यांना काही माहीत नाही. आणि असं वागता की जणू भाऊजींना काही येतच नाही, जणू काही सर्वजण तुमच्यावरच अवलंबून आहेत. मग तुम्हाला माझ्या वेदना समजून घेण्यासाठी कुठे वेळ आहे? तुम्हाला तर गोष्टी लपवण्यापासून फुरसत नाही, पण या गोष्टी तर कबूल करणार नाही की वेदना ह्या फक्त तुमच्या मुलीला होतात, मला काहीच होत नाही. यामुळे मी काल सांगून हॉस्पिटलमध्ये माझी अपॉइंटमेंट घेतली आणि आज आम्ही चेकअप करण्यासाठी गेलो होतो, म्हणजे माझी तब्येत लवकरात लवकर बरी होईल. तसे या घरात काम करून काहीच उपयोग नाही, कारण माझ्या कामाची किंमत कोणालाच नाही. आज सीमाने सासूबाईंना सासूबाईंच्या शब्दात उत्तर दिलं, अरे राजीव, काय जादू केली आहेस? ही तर बोलतच चालली आहे आणि तू गुपचूप बघत आहेस. आता जावई घरात नाहीत, मग अशात बिचारे आरतीला कोण बघणार? मी पूर्ण दिवस सोनूला सांभाळते हे हिला दिसत नाही आणि आरतीची जराशी मदत करायला गेलं तर हिला लगेचच त्या गोष्टी टोचल्या आणि तू गुपचूप तिच्या गोष्टी ऐकत आहेस, असं देवकीताई अगदी रागाने म्हणाल्या. तेव्हा राजीव म्हणाला, बस झालं आई, मी गप्प होतो की कदाचित आज सीमाच्या बोलण्याने तुला समजेल, पण तुला तर कदाचित समजून घ्यायचंच नाही. आज सकाळी आरतीताईचा फोन आला होता, तिला फक्त साधा हलका ताप आला होता आणि ती डॉक्टरांकडे जातही होती. आता ती लहान मुलगी नाही ना की जी कुठेतरी हरवून जाईल, आणि तिचे सासूसासरे तर होतेच ना तिच्यासोबत जाण्यासाठी, पण तरीसुद्धा तुला सीमाच्या वेदना दिसल्या नाहीत. त्या दिवशी सीमाला माहीत होतं आणि तिने ऐकलंही होतं. तेव्हा तू आरतीताईंसोबत फोनवर बोलत होतीस. ती तुला बोलत होती की तिच्या पायात वेदना होत आहे आणि वंश तिला त्रास देत आहे, पण ही काहीच बोलली नाही. तू एकदाही विचार केला नाही की दिवसभर काम करता करता सीमा सोनूला कशी सांभाळेल, आणि आज तू म्हणत आहेस की तू दिवसभर सोनूला सांभाळतेस. यासाठी आजपासून मी सोनूला एक डे केअर पाहिला आहे. आता सकाळी जाता मी त्यांना देऊन जाईल आणि संध्याकाळी येताना त्याला घेऊन येईल. आणि आता तुझ्याने काम होत नाही तर काही दिवस आरतीताईंच्या घरी निघून जा, कारण डॉक्टरांनी सीमाला खरंच आराम करण्यासाठी सांगितलं आहे. तिच्यात रक्ताची कमतरता आहे, तिच्या गर्भपिशवीत इन्फेक्शन झालं आहे, त्यामुळे ती काही दिवस काम करू शकणार नाही. राजीवचं असं ऐकताच देवकीताई स्तब्ध झाल्या, कारण आज मुलाने इतकी मोठी गोष्ट केली होती. अरे पण डे केअर का, किती खर्च येईल, मी त्याला बघत तर आहे ना, असं म्हणत त्या गोष्टी हाताळण्याचा प्रयत्न करू लागल्या. त्यावर राजीव म्हणाला, नाही आई, ती लोक बघून घेतील, थोडे पैसे जातील पण जबाबदारीने काम करतील आणि सोनूसुद्धा थोडं त्यांच्याकडून चांगल्या गोष्टी शिकेल. सोबतच तुला जिथे जायचं आहे तिथे जाण्यासाठी तुला वेळही मिळेल. तू आमच्यामुळे बांधून राहिली जाणार नाहीस. सध्या तर सीमाला आरामाची गरज आहे.
मी तिला खोलीत घेऊन जाऊ का? असं म्हणत राजू सीमाला खोलीत झोपून चहा बनवण्यासाठी आला. त्याने चहा बनवला आणि एक कप देवकीताईंच्या हातात दिला आणि म्हणाला, आई तू जेवणाची काळजी करू नकोस, मी टिफिन मागवला आहे. असं म्हणत तो खोलीत निघून गेला. देवकीताईंना आज आपल्या चतुराईवर पश्चाताप होत होता आणि त्या मनातल्या मनात विचार करू लागल्या की जर सुनेची थोडंफार काळजी घेतली असती तर मी माझा मुलगा गमावला नसता. आता सोनू तर घरी नसतो आणि सीमा तिच्या खोलीत असते. तिसऱ्या दिवशी सकाळी उठून त्या राजीवच्या खोलीत चहा घेऊन पोचल्या. बाळा, आता तर सोनूची जबाबदारी नाही आणि तुझे बाबासुद्धा नाही, त्यामुळे काही कामही नाही. आरतीसुद्धा बरी आहे. मग तू टिफिन घेण्यासाठी नकार दे. फक्त स्वयंपाकाची गोष्ट आहे तर मी बनवेन. आणि सीमाला चेकअप केव्हा घेऊन जायचं आहे मला सांग, मी तिला घेऊन जाईन. असं म्हणत त्या स्वयंपाकघरात नाश्त्याची तयारी करण्यासाठी निघून गेल्या. तर मित्रांनो, आपली मुलगी त्याच शहरात असली तर वारंवार तिचीच मदत करणं किंवा तिच्याच वेदना समजून घेणं खूप चुकीचं आहे आणि तेही स्वतःच्या सुनेला कामाला लावून. जर त्यांनी सुनेला मदत केली असती तर आज त्यांचा मुलगा त्यांना इतकं बोलून त्यांचं मन दुखवलं नसतं. तर मग मित्रमैत्रिणींनो, तुम्हाला काय वाटतंय? देवकीताईंनी आपल्या मुलीचीच काळजी घेतली आणि सुनेची काळजी घेतली नाही याचा त्यांना पश्चाताप होत होता. शेवटी त्यांना त्यांची चूक कळाली होती. तर मग मित्रमैत्रिणींनो, तुम्हाला ही आजची katha कशी वाटली कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. katha चांगली वाटली असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.